जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा पदभरती म्हटली तर आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन वर्षापासून जो काही पेसा पदभरतीच्या अनुषंगाने माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सध्या जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग सध्या सुरू आहे. आता याच्यामध्ये मागच्या महिन्यात जो काही पेसा क्षेत्रातील शिक्षक संवर्गाच्या अनुषंगाने महत्त्वाचा अंतरिम जो आदेश आहे तर तो आदेश सध्या बघा आलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की शिक्षक पदभरतीमध्ये जी काही पेसा पदभरती होती तर ती पेसा पदभरती ऑफलाईन पद्धतीने झाली होती. आता ह्याच्यामध्ये सध्या आत्ताच्या घडीला जे काही रुजू असलेले उमेदवार आहे पेसा क्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये दोन प्रकारचे सध्या बघा उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे मानधन तत्वावरती असलेले नियुक्त असलेले उमेदवार आणि दुसरं म्हणजे कंत्राटी तात्पुरत्या स्वरूपात असलेले उमेदवार. मग ह्याच्यामध्ये माननीय जे काही सुप्रीम कोर्टामध्ये जो सध्या केस हेरिंग सुरू आहे तर त्या हेरिंगमध्ये महत्त्वाचा जो काही अंतरिम आदेश आहे तो म्हणजे ह्या ठिकाणी बघा फायनल आदेश नाही, तो अंतरिम आदेश सध्या बघा आलेला आहे. त्याच्यानुसार शिक्षक भरतीतील जे काही पात्र उमेदवार आहे, जे सध्या मानधन तत्वावरती नियुक्त असलेले उमेदवार आहे तर त्यांना पुढे कायमस्वरूपी ह्या ठिकाणी करण्याच्या अनुषंगाने जो काही विचार आहे तर तो विचार सध्या बघा सुरू झालेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने जे काही पेशा क्षेत्रामध्ये दोन प्रकारचे उमेदवार होते. एक म्हणजे मानधन तत्वावरती जे उमेदवार सध्या बघा ह्या ठिकाणी पेसा क्षेत्रातील जी काही शिक्षक भरती ऑफलाईन पद्धतीने सुरू होती त्याच्यामध्ये जे उमेदवार मेरिटमध्ये सध्या बघा होते त्या उमेदवारांना जो सध्या मानधन तत्वावरती महत्त्वाचा शासन निर्णय निघाला होता त्या मानधन तत्वावरती शासन निर्णय निघाल्यामुळे त्यांना जी काही नियुक्ती आहे, आदेश आहे तर त्यांना त्या पद्धतीने मानधन स्वरूपाचा आदेश देखील तिथं देण्यात आला आहे. परंतु काही अंशी ह्या ठिकाणी जे काही पेसा क्षेत्रातील शाळेमध्ये काही जे काही क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी शिक्षक बघा अवेलेबल न होत होते आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत होतं, म्हणून त्या ठिकाणी जे काही तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या प्रकारचा जो काही शिक्षक आहे पेसा क्षेत्रामध्ये तो म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने पेसा जो काही शिक्षक आहे तर ते निवडले गेले होते. आता जे काही तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षक होते तर त्यांना जे सध्या पेमेंट होतं तर ते वीस हजार रुपये जे सध्या बघा त्यांना वेतन पेमेंट किंवा मानधन जे असेल तर ते त्यांना मिळत होतं. परंतु जे सध्या मानधन तत्वावरती नियुक्त असलेले शिक्षक आहे तर त्यांना जे काही मानधन आहे तर ते मानधन म्हणजे जो जी आरनुसार सध्या ज्या पदाला जे मानधन अवेलेबल असेल तर ते अवेलेबल म्हणजे पंधरा हजार, त्यानंतर जे काही सोळा हजार, अठरा हजार अशा पद्धतीचं मानधन त्यांना मिळत असतं, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे पेसा क्षेत्रातील इतर जे काही सध्या बघा रिक्त असलेली जी पदं आहे तर ती पदं देखील सध्या भरायला ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये कंत्राटी स्वरूपात जे आदेश आहे तर ते आदेश देखील विविध जिल्ह्यांमध्ये सध्या बघा निघायला सुरुवात झाली आहे. कारण सध्या जे काही शिक्षक संवर्ग म्हटला तर ह्याच्यामध्ये आता सध्या ज्या काही शाळा आहे तर त्या शाळा सध्या सुरू होत आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून पेसा क्षेत्रातील जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना पुन्हा ज्या सध्या मानधन कंत्राटी स्वरूपात नियुक्ती आहे तात्पुरत्या स्वरूपात तर त्या सध्या आता इथं मिळत आहे. आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचा जो काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती तुम्हाला इथं बघा दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता ह्या ठिकाणी जवळपास नियुक्ती जी आहे तर त्या नियुक्ती साठ ते बासष्ट उमेदवारांना पुन्हा ज्या नियुक्ती आहे तर त्या नियुक्त्या इथं देण्यात आल्या आहे. आता ही जी नियुक्ती आदेश आहे तर हा नियुक्ती आदेश जिल्हा परिषद नाशिक संदर्भात इथं सध्या आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये इथं जर आपण बघितलं तर हे संपूर्ण नऊ ह्या ठिकाणी जे काही संदर्भ आहे तर ते संदर्भ इथं देण्यात आले आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला कार्यालयीन मंजुरी टिप्पणी आहे आणि हा आदेश सध्या इथं एकोणतीस दहाला इथं निर्गमित झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये इथं म्हटलेलं आहे सध्या आदेशावर की कंत्राटी तत्वावर शिक्षक नियुक्ती आदेश, बरोबर. इथं जो आदेश आहे तर हा कंत्राटी तत्वावर आहे, हे मानधन तत्वावरती नाही, हे एक लक्षात घ्या. कंत्राटी तत्वावर शिक्षक भरती नियुक्ती आदेश, हा नियुक्ती आदेश कुठला आहे तर जिल्हा परिषद नाशिक संदर्भात एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसचा हा आदेश आहे. ह्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी एक ते पाचशे अठ्ठावन्न उमेदवारांना ह्या ठिकाणी आदेश देण्यात आला आहे आणि पुढचा जो काही वर्ग आहे सहा ते आठ मध्ये तीन उमेदवारांना इथं आदेश देण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे इथं बघा, पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षक भरती होईपर्यंत उपरोक्त वाचा क्रमांक एक मधील मुद्दा क्रमांक दोन नुसार शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देणे बाबत कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. म्हणजे जे काही पेसा क्षेत्रातील क्षेत्रामध्ये जे सध्या शाळा आहे तर त्या शाळेमध्ये नियमित शिक्षक भरती होईपर्यंत ह्या ठिकाणी जे काही कंत्राटी पद्धतीने नियुक्ती आहे तर ती नियुक्ती या ठिकाणी शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात करण्याचे इथं निर्देश देण्यात आले आहे. यास्तव इथं पुढे सांगितले की यास्तव पेसा क्षेत्रातील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या खालील उमेदवारांना पेसा क्षेत्रात नियमित शिक्षक भरती नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने अटी शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येत आहे. इथं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शैक्षणिक जे काही नुकसान आहे तर ते होऊ नये त्या अनुषंगाने या ठिकाणी नियुक्ती आदेश इथं बघा देण्यात आला आहे. आता याच्यामध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्ही बघा या ठिकाणी जॉईन करू शकतात. आता याच्यामध्ये पात्रतेचा जो गट आहे एक ते पाच मध्ये इथं उमेदवारांचं नाव देण्यात आलंय, बरोबर. इथं तुम्ही बघू शकतात इथं गुणानुक्रम आहे, टेटमध्ये जे मार्क आहे ते इथं त्र्याण्णव मार्कापासून सध्या सुरुवात झालेली आहे. परत इथं विद्यार्थी उमेदवारांचं नाव देण्यात आले, ह्याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर नक्की बघा त्या ठिकाणी जॉईन व्हा. त्यानंतर पदस्थापना दिलेली जी काही शाळा आहे तर ती शाळा देखील इथं देण्यात आलं आहे, कोणत्या शाळेमध्ये तुमचं नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर इथं तालुका देण्यात आला आहे, ती शाळा कोणत्या तालुक्यात आहे, सुरगाणा असेल, पेठ असेल किंवा इतर जे काही इगतपुरी तालुके आहे ह्याच्यामध्ये इथं देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये जर विचार केला तर इथं बघा एक ते पाचचे किती उमेदवार आहे तर अठ्ठावन्न उमेदवारांना नियुक्ती आदेश इथं देण्यात आला आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती इथं देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये पुढचा जो गट आहे तर तो गट म्हणजे सहा ते आठ मध्ये भाषा विषयासंदर्भात एकूण तीन उमेदवारांची इथं बघा नियुक्ती झालेली आहे. आता याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर ते तुम्ही चेक करून घ्या. ह्या आदेश तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, जेणेकरून तुम्ही तेथून बघू शकता. आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती आहे तर ह्या देखील बघा महत्त्वाच्या असणार आहे, कारण ह्या अटी शर्तीच्या अनुषंगाने तुमची पुढील जी काही नियुक्ती प्रक्रिया आहे तर ती सध्या होणार आहे. आता हा आदेश मिळाला आहे तुम्हाला एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला. आता सदर आदेश या ठिकाणी प्राप्त होतात संबंधित कंत्राटी शिक्षकांनी नियुक्ती दिलेल्या शाळेवर पंधरा दिवसाच्या आत हजर व्हावे, म्हणजे पंधरा दिवसामध्ये हजर व्हावे लागेल. त्यानंतर जे काही प्रतिमहा वीस हजार रुपये कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त मानधन देय असणार आहे, म्हणजे या ठिकाणी वीस हजार रुपये तुम्हाला जे काही मानधन असेल मोबदला तर तो इथं तुम्हाला मिळणार आहे, बरोबर. त्यानंतर इथं जे काही सुट्टींसंदर्भात आहे, नियमित शिक्षकाप्रमाणे फक्त नैमित्तिक जे काही रजा असेल त्या मंजूर होईल, दीर्घ कालावधीच्या रजा अनुज्ञेय असणार नाही. सदर बाबीवर होणारा खर्च हा ह्या ठिकाणी बघा मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असं म्हटलेलं आहे. तसंच जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती कधीपर्यंत असणार त्यासाठी बघा इथं महत्त्वाचा पाच नंबरचा मुद्दा देण्यात आला आहे, तो म्हणजे इथं सदर नियुक्ती पवित्र प्रणालीमार्फत नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत होईल. त्यानंतर अकरा महिने कालावधीपर्यंत किंवा पुढील आदेश यापैकी जे आधी होईल तोपर्यंत सदर नियुक्ती राहणार आहे. म्हणजे नियुक्ती कधीपर्यंत असणार आहे तर इथं सांगितल्याप्रमाणे सदर नियुक्ती पवित्र प्रणालीमार्फत नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत किंवा अकरा महिने कालावधीपर्यंत किंवा मग पुढील आदेश यापैकी जो आधी होईल ती तोपर्यंत बघा नियुक्ती ह्या ठिकाणी असणार आहे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. त्यानंतर इथं सदर जे काही सर्व अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे राहतील. तसंच इथं शिक्षक जे आहे तर गैरवर्तन, शारीरिक अक्षमता व इतर कोणत्याही कारणास्तव नियुक्ती कंत्राटी शिक्षकांची तक्रार प्राप्त झाल्यास अशी बाब निदर्शनास आल्यास संबंधित नियुक्ती या ठिकाणी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल असं देखील इथं म्हटलेलं आहे. तसंच बघा ह्या ठिकाणी नियुक्तीबाबत हमीपत्र जे असेल तर ते तुम्हाला तिथे लिहून द्यायला पडेल आणि ते अनिर्वाय असणार आहे. सदर नियुक्तीबाबत शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करारनामा शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्या नावे ह्या ठिकाणी बघा जे काही घेण्याची कार्यवाही संबंधित गट शिक्षण अधिकारी यांनी करायची आहे. करारनाम्याची प्रत ह्या ठिकाणी तुम्हाला द्यायला पडेल. तसंच इथे नियुक्त कालावधीत करार पद्धतीने शिक्षक पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित कंत्राटी शिक्षकाची असणार आहे. त्यानंतर इथे महत्त्वाचा जो मुद्दा आहे दहा नंबरचा तर तो बघा इथं एक महत्त्वाचा मुद्दा देण्यात आला आहे, तो म्हणजे काय तर नियुक्त कंत्राटी शिक्षकामधून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा कोणत्याही हक्काची या ठिकाणी मागणी करता येणार नाही.
हा एक महत्त्वाचा इथं आदेशामध्ये मुद्दा देण्यात आला आहे. म्हणजे जे कंत्राटी शिक्षक आहे तर ते कंत्राटी शिक्षकांना नियमित सेवेत घेण्याबाबत किंवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करता येणार आहे, अशा पद्धतीचं इथं मेन्शन करण्यात आलं आहे. त्यानंतर इथं नियुक्त कंत्राटी शिक्षकास सदर नियुक्तीबाबत शासनाने जिल्हा परिषदेने वेळोवेळी निर्गमित केलेल्या अटी शर्ती मान्य असतील. नेमून दिलेल्या वर्गाचे व अनुषंगिक शैक्षणिक कामकाज मुख्याध्यापकांच्या निर्देशानुसार करणे बंधनकारक या ठिकाणी राहणार आहे, बरोबर. त्यानंतर इथं पुढे जे आहे तर ह्या ज्या काही जनरल गोष्टी बघा देण्यात आलं आहे. नेमणूक वर्गातील विद्यार्थ्यांची सुरक्षितता असेल, त्यानंतर गुणवत्ता वाढी संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी अध्यापन कौशल्य असेल, शैक्षणिक उपक्रम असेल इत्यादी संपूर्ण जे काही जबाबदारी आहे तर त्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या या ठिकाणी लागणार आहे. तर हे एक महत्त्वाचं इथं बघा लक्षात असू द्या. त्यानंतर हजर झाल्यापासून तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत जे काही विभागीय पोलिसांकडून दिले जाणारे चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट आहे तर ते संबंधित गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे तुम्हाला सादर करणं बंधनकारक असणार आहे, बरोबर. कारण चारित्र्य पडताळणी इथं न सादर करणाऱ्या उमेदवारांची सेवा तात्काळ समाप्त करण्याची कार्यवाही केली जाणार आहे, याची देखील नोंद करायची आहे. म्हणजे नियुक्त झाल्यापासून हजर झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत ही प्रक्रिया सध्या करून घ्यायची आहे. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जे काही तुमचं मेडिकल सर्टिफिकेट आहे, हजर झाल्याच्या एक महिन्याच्या आत वैद्यकीयदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र गट शिक्षण अधिकारी यांना सादर करावे लागेल. तसंच जे प्रमाणपत्र आहे तर ते उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा शासकीय रुग्णालयात ह्या ठिकाणी बघा तुम्हाला काढून घ्यायचं आहे, तर हे एक लक्षात घ्या. त्यानंतर महत्त्वाचं हे जे काही महत्त्वाचे मुद्दे इथं देण्यात आले. तसंच इथे एक जो काही माननीय सर्वोच्च न्यायालयात संदर्भात इथं एक स्टेटमेंट आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल रिट याचिका जे आहे इथं नंबर देण्यात आले. निकालाच्या अधीन राहून भविष्यात शासनाने पेसा भरती संदर्भात मार्गदर्शक सूचना शासन निर्णय निर्गमित केल्यास त्यानुसार अटी शर्ती या उमेदवारांना लागू असतील, अशा पद्धतीने देखील इथं म्हटलेलं आहे. तसंच बघा पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन पत्रात नमूद केल्यानुसार पेशा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने सदर नियुक्ती देण्यात येत आहे, हे देखील इथं सध्या मेन्शन करण्यात आलं आहे. सदर नियुक्ती आहे पेसा क्षेत्रातील नियमित शिक्षक नियमित जे काही नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने देण्यात येत आहे. याबाबत भविष्यात कोणत्याही स्वरूपाचा जो काही कायम स्वरूपाचा दावा करता येणार नाही असं देखील इथं म्हटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण अटी शर्तीनुसार इथं बघा जो काही सध्या आदेश आहे तर हा निर्गमित इथं झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये नियुक्ती जी आहे तर ती सुरगाणा, पेठ, कळवण, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, इगतपुरी, देवळा आणि बागलान हे जे काही सध्या तालुके आहेत तर ह्या तालुक्यामध्ये नियुक्ती इथं मिळालेली आहे. तर हे सध्या या ठिकाणी जिल्हा परिषद नाशिकच्या अनुषंगाने ही आदेश आहे. इतर जे काही जिल्हा परिषदचे देखील सध्या बघा कार्यवाही या ठिकाणी लवकरात लवकर होईल, त्या अनुषंगाने पुढील अपडेट तुम्हाला लवकरच बघा मिळेल. तर सध्या कोणत्या जिल्हा परिषदमध्ये तुमचं नियुक्ती सध्या बाकी असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा, त्याचं देखील आपण पुढे पाठपुरावा करू. तर सध्या तरी हा एक महत्त्वाचा आदेश इथं आलेला आहे. तर हे उमेदवारांनी जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात का ना असे पण ह्या ठिकाणी शिक्षक पदभरतीची अनुषंगाने या ठिकाणी जी काही शैक्षणिक कार्य करायला संधी इथं मिळणार आहे. तर या महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुम्ही जर या ठिकाणी बघा नवीन असाल तर आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या. हे संपूर्ण आदेश तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, इतरांपर्यंत शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.